हे ह्याच्यामध्ये असेल नाही, ह्याच्यावर मोठा असेल, ह्याच्यावर मोठा असेल.
नाही नाही त्याला आज थोडी कमी.
तेव्हा ते दिना लग्नाला झालेला सीन.
कुठे बसलोय तुम्ही? होतं कुठं? मी कुठे बसलो तिकडे? इकडे आलो, इकडे मी म्हटलं आता येतील, आता येतील. मग मग घरात कोणी नाही आहे तर मग काकू बोलले की थांब बुवा. मी मस्त आणि सोफ्यावर बसल्या बसल्या झोपलो.
बरोबर पाणी वाटत.
हे ना फार वाईट करत होते मला आणखी.
अरे
चला हो बाबा. मैदान कुठे आहे मग? चला मग.
अंड्रा अंड्रा नको का? मला दम लागेल म्हणून.
जायचं ना?
मग
मग ते जिरेल ना तिथे गेल्यावरती.
नाही, ते असं असं पळायला योग्य आहे.
नाही ना, पळायचंच नाही, बॅट घेऊन जागावर थांबायचं.
काय keeping बाबा नको ते आले एवढ्या मोठ्या ग्राउंडवर चार चार लोक खेळतात, नुसतं पळावं लागतं इकडून तिकडे, तिकडून इकडे. हा.
लोकल आहे, ओरिजिनल नाही, लोकल.
लोकल लोकल ओरिजिनल आपल्या आपल्याच. मी पण आता खेळत नाही, पण आता मला बोलतो मग जाऊ चला.
पब्लिक बघ आता कशी गोळा करते.
योग्य कुठे योग्य?
नको, तो गेलाय तो बरं आहे. तो गेलाय तो बरं आहे.
तो आला तो मी सांगतेच खरा मग.
आताच्या पोराने नुसती मोबाईल घेऊन.
काय नाही, आताची पोरं नुसते मोबाईल मध्येच घुसलेले आहेत. आपल्यासारखी येडे चाळे कोणी केलेच नसते.
तू तू अंजाला पाठवीस ना तेव्हा.
तुला माहिती आहे.
माहिती आहे, खतरनाक आहे, प्रश्नावर प्रश्न असतात.
अगं, पाय मुरगटला, सुजलाय पाय पण आहे घरातच फिरतंय.
या अंगठ्यानं किती फुटायचं आपल्या खेळताना.
ती लग्नात नाचत होती, सँडल असेल ना पाय जरा.
कोणाच्या घोड्याची बायको होता?
नाही, हँचू.
ए विनीत,
भेटले का बुट? भेटले माणूस.
हो आणि
चला खेळायला मजा येते.
किरण, रात्री रात्री निघायचं ना आपल्या?
ते आले.
ती अर्ध्यात गेली असती.
सोपे झाले.
मी तेच बोलते, नवरे पोचले ना आपल्या गप्पा रंगल्या जातात.
तुम्हीच पाहिजे मग तुम्हाला किती दूध लागेल दिवसाला तेवढं म्हशी पण जाम होत्या पहिले, म्हशी पण किती कॉफी लागेल असं.
मेन ते रेडे डेंजर होते हा.
ए लोकं तिकडे.
बाबा, भीती वाटायची.
दादा, पंख्या आणि
त्यांची ती झुंज लागली तर कोणी पळायचं. हो? हा, जयू, तुला आपले रेडे आठवतात?
रेडे दादाला विचार.
नाही, रेडे नाही, हेले आठवतात हेले.
हेला, हेला. दादा, मयूर. नाही, नाही, दादा, मयूर आणि अं, पंख्या.
ह्याला उठवला.
हँडल पकडी,
उतरून आलो का नाही?
दादा बोलतो, मागून तेच बोलतोय पळालं. यांनी घेतली.
ब्रेक दाबला लगेच काय त्याचा.
तो पळाला डायरेक्ट. तिला पलटी सगळ्यांना.
त्याला पडत पण नव्हती.
ते टाकली.
बेकार.
काय काय काय
पंख्याला विचार, पंख्याला.
कामच पीठ झाला.
पंख्याला विचार ना. उठलाच नाही पाच मिनिटं.
काय
नको
चला
चला खेळायला.
होय, चला. त्यांनी त्यांची शेपूटच घेतली डायरेक्ट.
चला. कसं जिरेल ते.
थोडा वर्कआउट होईल ना, एक्सरसाइज होईल.
मग चला, टाइमपास.
हे जवळ आहे का लांब आहे?
एक्सरसाइज, व्यायाम.
गाडी काढायची का? लांब आहे.
अहो, इथेच जा.
फोर व्हीलर फोर व्हीलर घेऊन जायची का?
ते असंच म्हणतात, इथेच इथेच इथेच, लय लांब घेऊन जातात.
अरे चालीवर
टाइमपास होईल जरा.
अनिल दादा टाइमपास
इथं बसण्याशी टाइम येतो ना, तुम्ही व्हा पुढे, मी आलो.
अरे चल.
लय गरम होतं.
नाही, आता थंड आहे. मस्त आंघोळ करायची हो.
काय खायला?
हा, आता घेऊन येऊन नदीवर जावा आंघोळीला.
हो, उशीर किती होईल?
ते ऑनलाईन.
ए, बाळा.
बसा ना, तुम्ही कुठे चालला? ही कुठे चालली? चॉईस करायला चालले मग.
मग चॉईस करायला चालली.
बिन शेंगाची.
हो. काय माहित आम्ही
मॉडेल शोधत होतो.
ते माहित चप्पल.
नको ती चालली लगेच. गोरी पण बघेल ना अशी अशी.
आई
तू चाला बालासा गेला ना, त्यांचा चार्जर दे त्यांचा. नको नको बाबा, आहे ते चांगलं आहे.
ते गरम होतं.
नको आहे नाही थंड.
काजलकडे. आता काजलला वैताग देऊन चल काजलकडे.
पिहू.
नाही, बेंबीवर दिवा ठेवा लागेल.
नको वैताग करायला.
त्याला एक हजार एक लावू का?
दोघी जणी, दोघी जणी.
नाही, एकटीने उचलायचं एकदा.
थोडासा तरी.
उचला. ए ये उचल. ए सही, एक तू तुझा तुझा पाय तरी उचल. एक पाय उचलून दाखव कसा.
हो, सैराने उचलायचं.
एकशे एक रुपये आणि नाही त्यांचे मोबाईल ठेव कपाटात.
प्रयत्न करतो काय? शंभर रुपयासाठी.
शंभर रुपये रिस्क घेणार.
हो, हजार रुपये जरा घेतले असते.
हजार रुपये घेतले असतील. पाचशे रुपये दवाखान्यात घालवलं असतं.
हो ना.
या सगळ्या बैठक उचला तिला बघू.
नको बाबा, मला पोचवा वरती.
लगे ऍडमिट केला असता संध्याकाळी येत गाडी. ऍडमिट केला आम्ही आलो असतो ना नारळ पाणी घेऊन.
हे डॉक्टर बरं झाला ठीक झाला का?
गाठ गाठ सरकली.
आता उचललं तरी काय तुम्ही?
गाठ सरकली.
पागल.
त्याच्यावरून क्लास करतात ना.
काय राव दादा, इकडे या. म्हणजे इथं व्यवस्थित दिसे ना, या रूममध्ये लय भारी दिसतो. हां, लय म्हणजे लय एन्जॉय केला मी. आता म्हटलं अरे काय एवढं कुठं आवाज येतोय हसण्याचा, म्हटलं आलो मी, काय गप्पा आणि काय, लय भारी. आजकालच्या अं, जमान्यात म्हणजे असं काय सध्याला हां, कोण एवढं जपत नाही दादा, सगळे लोक मोबाईल बघ बघत बसतात.
जुन्या आठवणी.
आता आम्ही पण असंच करतो, पण मेन म्हणजे तुमचं एकमेकांवरती असलेलं प्रेम आहे की ते तुम्ही सगळं एकमेकांना जोडून ठेवलेत आणखीन, आणि बसता गप्पा मारता, मस्त हसी मजाक पुराणी.
लहानपणीच्या आठवणी राहतात.
हां, आणि त्यांनी मस्त एन्जॉय केला. आणि लास्टला तर काय सुपर से उपर <laughs> कोणती शर्यत उचलायची. <clears throat> मी म्हटलं गुपचूप असा शूट करत होतो मी, पण तरी त्यांना समजत होतं की हा व्हिडिओ करतोय म्हणून. आणि लय एन्जॉय करत होते त्यांनी. मला तर लईच आवडला आणि सगळ्यालाच हा व्हिडिओ खूप आवडला. असं कोण आजकालच्या जमान्यात एवढं प्रेम करतंय दादा? तुमच्याकडली माणसंच खरंच कोकणातली लय म्हणजे लयच प्रेमळ. आणि मेन म्हणजे काय, तुम्ही आदिवासी ना, म्हणजे एकमेकांचं एकमेकांवरती असलेलं प्रेम, मला असा प्रेम
हम्म. सुशिक्षित आदिवासी.
हां, असं काय म्हणजे असं एकमेकांवरती करणारे प्रेम माणसं मी कुठं बघितलेच नाहीत आजपर्यंत तरी. एवढा खरंच एकमेकांचा खूप आदर करतात, एकमेकांविषयी खूप रिस्पेक्ट करून मस्त प्रेमानं राहतात आणि त्यांनी असंच राहावं. त्यांची पिढ्यानं पिढ्या जसजसे त्यांची मुलं बाळं होतील त्यांनी पण एकमेकांवरती असंच प्रेम करावं, त्यांनी पण असंच राहावं, असं मी आम्ही सगळ्यांनी देवाकडं प्रार्थना करतो. आणि परत एकदा thank you आम्हाला लग्नाला बोलवल्याबद्दल आणि असा आनंद दिल्याबद्दल. <clears throat> फुलाचं नाव काय आहे ते दादा?
मोठा नाही माहित.
नाव नाही माहीत, पण ते असं वाटतं की ते असतं बघा रेडीमेड फुल वगैरे, हां त्यासारखं, पण एवढा सुंदर आहे.
हा, प्लॅस्टिकचं वाटतंय.
ज्याला नाव माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं तेवढं, त्या फुलाचं नाव काय आहे.
मोठं करा, झूम नाही ना जवळून.
झूम होतो होतो ना, हे काय असं होतो ना झूम मोठं, पण हे काय, पण त्यावरती सूर्यप्रकाश पडतोय ना, त्यामुळं तो चमकतोय. जसं आपण काचेवरती काही
सेंद्रिय कलर ना, ऑरेंज.
हो ऑरेंज कलर. खरंच आमच्याकडली माणसं फक्त एकमेकांवरती <clears throat> कसा कपट करायचा, हे बाबा हा कसा खड्ड्यात जाईल तेवढाच विचार.
मला घेतोय का?
हा तुम्हाला वाटलं म्हणजे मी माझ्या साईडला केलंय वाटला काय?
हो हो.
नाही, मी बॅक साईड चालू केली तुमच्याकडेच. तुम्हालाच म्हणत होतो मी की आमच्याकडली माणसं कोणी एवढं एकमेकांना जीव लावत नाहीत. लाईट गेली आहे, लाईट नाही. हे बघा आमच्या वहिनी साहेब आणि दादासाहेबांचा फोटो. कशी आहे मग जोडी? हा एकदम सुपर ना. व्हिडिओत पण आहेतच की वहिनी साहेब, पण खूप असतात ना, त्यामुळं कोणत्या आहेत ते माहीत नसलं म्हणून <coughs> दाखवलं. लास्ट लाईट का ठिकाणा काय माहीत. चला बाय.
बाय.